संभाजीराव माने जूनियर कॉलेजच्या मुलांच्या आणि मुलींच्या संघाची जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी निवड. तालुकास्तरीय स्पर्धेत मुलांनी 2 गुणांनी तर मुलींनी 5 गुणांनी विजय संपादला. संघांना कॉलेजच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचं प्रोत्साहन आणि मार्गदर्शन. संभाजीराव माने जूनियर कॉलेजच्या मुलांच्या आणि मुलींच्या संघाची कोल्हापूर इथं होणाऱ्या शालेय जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या संघाचं शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे आणि प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांनी अभिनंदन केलं. तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा हेब्बाळ जलद्याळ इथं पार पडल्या, ज्यात 19 वर्षाखालील मुलांच्या संघानं अंतिम सामन्यात हेब्बाळ जलद्याळच्या संघावर 2 गुणांनी विजय मिळवला. मुलींच्या संघानंही रावसाहेब कित्तूरकर ज्युनियर कॉलेज विरुद्ध 5 गुणांनी विजय संपादन करत प्रथम क्रमांक पटकावला. या दोन्ही संघांची जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. संघाला शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे, सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे आणि प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांचं प्रोत्साहन मिळालं. तसंच पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगले, क्रीडा शिक्षक प्राध्यापक जयवंत पाटील आणि डॉक्टर राहुल मगदूम यांचं मार्गदर्शनही लाभलं.